नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात M K M news twenty four. आपले सर्वांचे स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, आजच्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अनंत विभूषित जगद्गुरू ना- रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज, जगद्गुरू रामानंदाचार्य दक्षिणपीठ नानिज धाम महाराष्ट्र यांच्या शिकवणीने व आधुनिक विचाराने प्रेरित होऊन जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज भक्तसेवा मंडळ जिल्हा गोंदिया यांच्या वतीने हिंदू नववर्ष गुढीपाडव्यानिमित्त नववर्षाच्या स्वागतासाठी शनिवार दिनांक सहा एप्रिल दोन हजार एकोणीसला सकाळच्या प्रहरी सडक अर्जुनी शहरामध्ये शोभायात्रा व पालखीचे आयोजन करण्यात आले होते. ह्या आयोजनामध्ये विविध प्रकारच्या झाक्यांनी सर्वांचे मन मोहून घेतले होते. बघूया संपूर्ण बातमी.
क्या बोलते हो?
या ठिकाणी जी रॅली निघाली आणि मोठ्या सम नरेंद्र महाराजांच्या श्री संप्रदायाची या ठिकाणी आज सगळे अत्यंत भक्तिभावाने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. प्रचंड अशी रॅली पूर्ण संपूर्ण गोंदिया जिल्ह्यातून निघालेली आहे. आज ही गुढीपाडवा नव नववर्षाच्या निमित्तानं, मराठी नववर्षाच्या निमित्तानं माझ्या सगळ्या संप्रदायाच्या, श्री संप्रदायाच्या वतीनं मी खूप मनापासून शुभेच्छा देतो. आणि स्वामीजीनं जो संदेश दिला तो संदेश जो सत्य शांतीचा, समतेचा संदेश आहे, तो सगळ्यांपर्यंत समाजाच्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी परस्परामध्ये असा शांती आणि समता प्रस्थापित व्हावी यासाठी श्री गुरुदेवजींनी जो संदेश दिला त्याच्यावरच सगळ्यांनी चालावं अशी या निमित्तानं मी सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करतो आणि या नव वर्षाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो.
साहेब.
जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज, श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज, श्री क्षेत्र नाणीजधाम, महाराष्ट्र, रत्नागिरी जिल्हा येथून त्यांच्या आदेशाप्रमाणे आपण नऊ वर्षाच्या गुढीपाडव्याच्या नवीन वर्षानिमित्त एक भव्य दिव्य श्री संप्रदाय जिल्हा सेवा समिती गोंदिया जिल्हा यांच्या वतीनं गुढीपाडव्यानिमित्त एक रॅली भव्य दिव्य आपण इथून काढत आहे. या रॅलीमध्ये श्रीराम, राम लक्ष्मण, सीता हनुमान, झाशीची राणी, शिवाजी महाराज, त्यांचे मावळे आणि बरेचसे इतर सामाजिक ब्लड इन नीड ह्या अशा उपक्रमाच्या झाकीमध्ये चित्ररथ गोरगरिबांच्यासाठी रक्तदान शिबिराचे आम्ही जे नियोजन करतो त्याप्रमाणे या नियोजनामध्ये सर्वांना समाविष्ट करण्यात आलेला आहे. गुढीपाडवा हा सर्वांनी मानावा आणि नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आम्ही हा शांतपणे शांत याच्यात काढतो
सगळ्यांना सम- सुख समृद्धी देवो
आणि लोकांना सुख समृद्धी देवो. तुम्ही.
माऊलीच्या दरवर्षीप्रमाणे यंदा रॅलीचे आयोजन केले आहे. प्रत्येक तालुक्याला आयोजन असते. मागच्या वर्षी दे- देवरी तालुक्याला होते, आज सडक अर्जुनी तालुक्याला आहे.
आमच्या रॅलीच्या रॅली काढण्यामागे सर्वांना बरे सुख समृद्धी देवो आणि अ, गुढीपाडव्यानिमित्त हिंदू संस्कृ संस्कृतीचा अ, जोपासना ठेवली पाहिजे. ह्या निमित्त आम्ही दरवर्षी स्वामीजीच्या आदेशानुसार रॅली काढत असतो. श्री गुरुदेव.